वॉटर शूट.
नाही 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 ते न्यू शूट
नाही नाही, न्यू शूट्स आहे ना ते, न्यू मर्जिंग शूट्स आहे ते ते
न्यू शूट ते कंटिन्युअसली वाढत राहतात.
त्याला फूट नाही येत.
कंटिन्युअसली वाढत राहते. पण आपण काय केलंय,
त्याला लॅटरल्स येत नाही.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, याच्यामध्ये ही- हे जे फ्रूट असणार आहे ना, काडीला खेटून हे
हम्म. हम्म.
हा हा
जास्त गरजेचं राहतं, मग त्याची तुम्हाला
त्याची साईज
शेंड्याला नकोय.
साईज मिळते.
आणि दुसरं आपण काय करतोय की आपल्याला हे शूट्स काढायचे नाही आता. जनरली पब्लिक
आपल्याला हे इथं इथं वाटतं
हो, दोन मिनिटात फोन करतो.
काढून टाकते ते सगळे.
वापरायचं ना हे
आपल्याला ते नेक्स्ट प्रोडक्शनला वापरायचा पहिला मुद्दा, आणि दुसरा मुद्दा आपल्याला यातलं हे सगळं सावलीत आणायचंय ह्या शूटच्या आधारावरती.
काडी तयार करायची. आता हे आपण वर ग्रो करतोय.
आपण वर गरो करून आडवं करणार त्याला थोडं.
हो, मग इन केस जसं आपण अं, द्राक्षात कट करतो, तर हे कट करून मागचं रिप्लेस करून चालेल का ते?
हो हो, मग ते करायचं ना तीन वर्षानंतर.
मग चालेल का?
हे सगळं उडून टाकायचं चार वर्षानंतर मागचं
तीन वर्षानंतर हे हार्डवूड सगळं काढून टाकायचं
का हो दादा?
मागचं
आणि न्यू धरायचं.
आणि याची छाटणी होईल तेव्हा कुठं होईल?
इकडे घ्यायचं.
छाटणी डायरेक्ट इथं होती ना.
छाटणी आता याची इथं होईल अशी.
हे बघ, हे हे जे आहे ना, हे
ते जेव्हा आपलं हे पाणी बंद करतात किंवा इथरेल मारताना पानं गेले,
ही ही छाटणीची ही
पानं गेलेले राहत
प्रत्येक काडीचा जो टीप आहे
छाटणीची स्टेज
हां.
तो तुम्ही मारतात,
तो मारून
हम्म. मग नाही नाही, मग मला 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 हे म्हणायचं, मग त्याची पोजिशन वरती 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 वरती
ते मारतात दोन एम एम ला, म्हणून तर
आपल्याला वर
वरती वरती वरती
झाड वर जात
न्यायचंय
इथं
ना ते.
आज.
वर येईल ना.
नाही नाही नाही, आपल्याला हे पार वर न्यायचंय, याच्या वर एक फूट वर न्यायचंय. आज प्रोडक्शन आहे आपलं समजा दोन कॅरेट ना, हा सर, आणि ह्या इकडे पण आणायचंय आपल्याला सेम टायमिंगला.
आता तुमचा सरफेस एरिया एवढाच आहे ना, आता सरफेस एरिया वाढू राहिलाय असं.